माननीय विवेक भाऊ यांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला सर्वांना मार्गदर्शन करावं.
संघटनेचे अध्यक्ष आदरणीय रामभाऊ, बाळाराम, विजय, सुरेश, अशोक, गणेश, किशोर, दशरथ, राजेश, प्रमोद, प्रदीप, सुजित, कोण बाकी, निलेश, अजित, सर्व पुढे मागे बसलेल्या माझ्या तरुण, पुढे बसलेल्या तरुण आणि मागे बसलेल्या तरुण मित्रांनो, आज स्वामी विवेकानंद यांची जयंती आहे. आहे ना फोटो तिथे? विवेकानंदांचं आयुष्य किती होतं तुम्हाला माहिती आहे का? किती वर्ष जगले विवेकानंद? छत्रपती शिवाजी महाराजांचं आयुष्य किती होतं?
50.
सांगा पटकन.
50.
किती? 50. बरोबर आहे. आणि स्वामी विवेकानंदांचं आयुष्य किती होतं?
40च्या आसपास.
बरोबर आहे. करीना, दोन्ही तू सांगितले. टाळ्या वाजवा तिच्यासाठी. दोन्ही उत्तरं बरोबर आहेत. स्वामी विवेकानंदांचं आयुष्य अवघं 40 वर्ष. किती साली स्वामी विवेकानंदांचं निधन झालं? निधन कधी झालं त्यांचं? कधी मेले ते? आताचा साल कोणता आहे? पटपट बोला तुम्ही. आताचा साल कोणता आहे? 2024. 122 वर्षापूर्वी, 122 वर्षापूर्वी त्यांचं निधन झालं 1902ला. ज्या माणसाचं निधन 1902ला झालं, म्हणजे 122 वर्षापूर्वी, त्या माणसाची वयाची 40 वर्ष जो माणूस जगला त्याची जयंती आपण आज करतो आणि ती युवा जयंती म्हणून करतो. राष्ट्रभर, देशभर आज युवकांचा दिवस आहे. इथे जे माझ्या समोर बसलेले आहेत, 20 वय वर्ष 20 च्या खाली उभे राहा बरं, ज्यांचं वय 20च्या खाली आहे, म्हणजे 20, 19, 18, निलेश, प्रमोद, सुजित, प्रदीप, तुम्ही चेहरा मंडपाकडे बघाल तर पोलीस प्रशिक्षण वगळलं तर जरा नजर टाका. बसा. 25, 25, 25 ते 20 उभे राहा. बसा. 30 ते 25 उभे राहा. बसा. मी का उभं केलं तुम्हाला? तर तुम्हाला मला सर्वांना कळलं पाहिजे की आमच्या समोरचं आव्हान कोणतं आहे. मी प्रमोदनी जे सांगितलं, जी दिशा, त्याला शुभेच्छा देतो की तुम्ही सभासद नोंदणी कराल, मग तुम्ही ओळखपत्र द्याल, ते सर्व करा, माझ्या शुभेच्छा आहेत. प्रमोदनी जेव्हा विचारलं की तुम्ही महिन्यातला एक दिवस कोण देणार, तेव्हा बऱ्याच जणांनी हात वर केला. आठवड्यातून दिवस कोण देणार, तेव्हा 4-2 हात पुढे आले. मी तुम्हाला विचारतो, तुमच्यातलं आयुष्य कोण देणार आहे सांगा. संघटनेसाठी मी आयुष्य द्यायला तयार आहे असे कोण आहेत सांगा. उभे राहा बरं, उभे राहा. तुम्ही खरंच आयुष्य द्यायला तयार आहात? तुमचं आयुष्य द्यायला तयार आहात तुम्ही संघटनेसाठी?
तुम्ही पोलीस नाही बनणार. तुम्ही नक्की सर्व एवढे सर्वजण तुमचं आयुष्य द्यायला तयार आहात? हात वर करा जे उभे राहिले त्यांनी. नक्की? पुन्हा सांगा मला, नक्की? तुम्ही जर एवढं खरंच तयार असाल तर माझ्यासारखा भाग्यवान माणूस दुसरा कोणी नाही. बसा. मला आनंद आहे, तुम्ही द्याल न द्याल, पण आज तुम्ही उभे राहिलात आणि आम्ही आयुष्य द्यायला तयार आहोत असं म्हणालात, याचाही मला आनंद आहे. पहिली गोष्ट अशी की तुम्ही आणि मी सर्वजण जे जन्माला आलो ते मानव योनीमध्ये आलेलो आहोत. माणूस म्हणून जन्माला आलेलो आहोत. 84 लाख योनी आहेत असं म्हणतात. 84 लाख योनी आहेत. योनी हा शब्द तुम्हाला माहिती आहे, तो काय नवीन नाही. तुमच्या माझ्या सर्वांचा जन्म आईच्या योनीमधून होतो, म्हणून 84 लाख योनी आहेत. मुंगी, मुंगी हा सुद्धा योनीचा एक प्रकार आहे. असे 84 लाख आहेत. त्याच्यामध्ये सर्वात श्रेष्ठ मानव योनी, ज्याच्यामध्ये तुमचा माझा जन्म झाला. मग जर माझा मानव म्हणून जन्म झाला तर माझं काम काय, हा विचार मला असं वाटतं की प्रत्येक तरुणाने, संघटनेच्याच नाही, प्रत्येक तरुणाने तरुणीने केला पाहिजे. मुळात मी माणूस म्हणून जन्माला आलो याच्यामध्येच बरंच काही आलं. निसर्गाने माझ्यावर उधळण केली आणि जे जे काही चांगलं आहे ते सर्व माझ्यामध्ये टाकलं, म्हणून मी मानव म्हणून जन्माला आलो. मग मी माणूस म्हणून जन्माला आल्यानंतर माझं काम काय?
रामभाऊंनी जे सांगितलं की स्वामी विवेकानंदांनी काय सांगितलं, तर उठा. कोणाला सांगितलं उठा? कोणाला सांगितलं उठा? बोला पटकन. कुणी उठायचं? उठा कोणाला सांगायचं? कोणाला सांगायचं उठा?
ज्यांना मरगळा आलाय त्यांना.
कोणाला?
ज्यांना मरगळा आलाय त्यांना, ज्यांना ग्लानी आले त्यांना.
बरोबर आहे. ज्यांना ग्लानी आली. ग्लानी म्हणजे काय? ग्लानी आली म्हणजे काय? ग्लानीला चांगल्या मराठीमध्ये झापड म्हणतात. तुम्ही कोणाला सांगाल उठा? ज्याला ग्लानी आली. जो झोपलेला आहे त्याला सांगणार ना उठा. कोणाला सांगणार? अरे तुम्ही काहीतरी खाऊन बसलेला आहात ना रे, पूर्ण उपाशी बसलेला नाही ना तुम्ही. मग मी बोलतोय तुमच्याशी बोलतोय, कोणाला सांगणार उठा? सांगा. झोपलेल्या माणसाला. आमच्या देशातला आज तरुण, स्वामीजींनी 100 वर्षापूर्वी सांगितलं होतं त्याला उठा, आजही सांगायची गरज आहे, उठ, झोपू नको. तुझं जे आयुष्य चाललंय ते भले तू जिवंत असशील, जागा असशील, पण तू झोपलेला आहेस, तुला ग्लानी आली आहे, झापडं आली आहे. आणि आता तर झापडं यायला सोशल मीडिया सारखं भरपूर आहे. मग तुम्ही झोपू नका, उठा, जागे व्हा, विचार करा. आणि तुम्हाला जे गाठायचं आहे, जिथे जायचं आहे, ज्या मंजिलपर्यंत जायचं आहे, ज्या उद्दिष्टापर्यंत जायचं आहे, ते उद्दिष्ट तुमच्या हातात जोपर्यंत येत नाही तोपर्यंत त्याचा पाठलाग करा, थांबू नका. गोष्टी तीन आहेत, पण आजच्या तरुणांना सुद्धा त्या लागू आहेत. आपल्या संघटनेचे या वर्षी झालेले सभासद म्हणजे गेल्या वर्षी 80-90 हजार असतील.
80-90 हजारामध्ये युवक मेळाव्याला 20च्या खालचे असलेले 100च्या आत आहे. जास्तीत जास्त 100 असतील ना, किती असतील? जास्तीत जास्त 100 असतील. आम्हाला झोप जागव करण्याची गरज आहे की कुठे आहे आमची पिढी? प्रमोदनी जे सांगितलं ते सगळं, त्या सर्वाला माझं समर्थन आहे. माझा तुम्हाला एक साधा कार्यक्रम आहे, तुम्ही आयुष्य नका देऊ. जे तुम्ही इथे आलेले आहात ते संघटनेच्या प्रत्येक सभासदाला संघटनेने काही ना काही दिलेलंच आहे. असं असूच शकत नाही की संघटनेने काहीच दिलं नाही त्याला. प्रत्येकाला वन प्लॉटच नाही, वनपट जमीन दिली असेल, किमान वेतन दिलं असेल, गडी सुटले असतील, तो नसेल सुटला त्याचा बाबा सुटला असेल, त्याचा आजा सुटला असेल, पण प्रत्येक कुटुंबाला काही ना काही संघटनेने दिलंय. माझं म्हणणं बरोबर आहे का चूक आहे? विचार करायची वेळ आहे, मी संघटनेला काय दिलं? आणि मी तुम्हाला आज एकच कार्यक्रम द्यायला आलो की तुम्ही तुमच्या गावामधल्या तुमच्यापेक्षा लहान मुलांना, शाळेत जाणाऱ्या मुलांना, मुलींना एकत्र करून अभ्यासाला बसवू शकता का नाही? साधा कार्यक्रम, काही क्रांती करायची नाही. रविवारी सकाळी 9 वाजता तुमच्या गावामधल्या तरुणांना, मुलांना, मुलींना एकत्र करून त्यांना अभ्यासाला बसवू शकता का नाही? कोण कोण बसवू शकता मला हात वर करा. आणि जे बसवू शकत नाहीत त्यांनी हात वर करा, हे मी नाही करू शकत. पुन्हा विचारतो, जे बसू शकतात त्यांनी हात वर करा. बसवू शकतात त्यांनी हात वर करा, आणि जे नाही त्यांनी हात वर करा बरं. याचा अर्थ सर्वजण. प्रमोद, फेब्रुवारीचा वगैरे कार्यक्रम तुम्ही घ्याल तेव्हा घ्या. तुम्हाला तरुणांच्या मधलं नेतृत्व शोधायला लागेल. कोण नेतृत्व करणार?
आणि तेच नेतृत्व करतील जे समाजासाठी काहीतरी करायला तयार. मग समाजासाठी काय करणार? काही नाही, काही नको समाजाकरता करा. माझ्या गावातली 50 मुलं एकत्र करून त्यांना मी अभ्यासाला बसवलं, बस मी काम केलं. साधी गोष्ट. करू शकता का तुम्ही? जर असेल तर माझी ही इच्छा आहे की संघटनेचा जिथे जिथे संघटनेची शाखा त्या प्रत्येक ठिकाणच्या तरुणांनी एकत्र येऊन त्या गावातल्या मुलांना एकत्र अभ्यासाला बसवा, दुसरं काहीही करू नका. एवढं केलं मी म्हणेन युवकांची संघटना झाली. मग त्या मुलांच्या बरोबरीनं ते तरुण जे करतील ते करतील. की माझ्या गावातला एकही मुलगा एकही मुलगी शाळेशिवाय राहणार नाही, वहीशिवाय राहणार नाही, पुस्तकाशिवाय राहणार नाही, पाटी पेन्सिल शिवाय राहणार नाही. त्यांना शिक्षणामध्ये मी सर्व प्रकारची मदत माझ्या गावातल्या मुलांना करीन, असं ठरवू शकता का नाही तुम्ही? असं तुम्ही ठरवू शकता का नाही? साधा कार्यक्रम प्रत्येक गावात द्या, प्रत्येक गावात. जर हात दिला तर मग त्यातून तुम्हाला 100 पद्धतीचे कार्यक्रम येतील. मग मुलांना फक्त अभ्यासालाच बसवा असं नाही, मुलांना खेळायला लावू द्या, लंगडी खेळू द्या, कबड्डी खेळू द्या, क्रिकेट सोडून काहीही खेळू द्या. क्रिकेट खेळणारी मुलं सुद्धा तरुण आहेत, तरुण आहेत. बीड मधला तो सुदर्शन घुले आणि त्याची गँग सगळे तरुण आहे. हात जोडून विनंती आहे की नेतृत्व सकस असलं पाहिजे, डोळस असलं पाहिजे. मी का नेतृत्व करतो, कशासाठी नेतृत्व करतो, काय करायचंय मला, हे करण्याकरता प्रशिक्षणासारखी गोष्ट माझ्या संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सांगणे की प्रशिक्षणाकडे दुर्लक्ष नका करू. संघटना 42 वर्ष टिकू नये त्याचं कारण आपला शिक्षणाचा आधार आहे, प्रशिक्षणाचा आधार आहे. तो आधार डळमळीत ज्यावेळेला होईल आणि केवळ ताकदीच्या बळावर, अपुऱ्या ज्ञानाच्या बळावर उथळ पाणी वाहायला लागेल आणि खळखळ करायला लागेल, तेव्हा खोली संघटनेची गेलेली असेल. ती संघटनेची खोली जाऊ देऊ नका. ती जर जाऊ द्यायची नसेल तर तरुणांनी सर्व पद्धतीने, माझं म्हणणं असं आहे की संघटनेचंच नेतृत्व तरुणांनी घेतलं पाहिजे ना. तरुणांनी तरुणांचं कशा, संघटनेचंच नेतृत्व तरुणांनी घेतलं पाहिजे.
तरुणांनी तरुणांचं नेतृत्व करा, आदिवासींनी आदिवासींचं नेतृत्व करा, दलितांनी दलितांचं नेतृत्व करा, असं कशाला? संपूर्ण संघटनाच तरुणांची बनवा. आणि ती बनवायची असेल तर समर्पित तरुण. म्हणून मला आनंद झाला की तुम्ही एवढे लोक किमान म्हणालात की आम्ही आयुष्य द्यायला तयार आहोत. तुमच्या यातल्या 10% लोकांनी सुद्धा माझ्या आयुष्यातला, कारण मला समाजाने काहीतरी दिलं, मी समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि ज्यावेळेला मी समाजाचं देणं लागतो तेव्हा समाज माझी काळजी घेतो. हा जगभरातला सर्वांचा इतिहास आहे. माझी अपेक्षा आहे की तुम्ही सर्वांनी जितकी मेहनत घ्यायला पाहिजे होती तेवढी नाही घेतली. हे तुम्हाला सर्वांना कळतंय, मला तुमच्या माना डोलावलेला दिसतोय की आम्ही या तरुण मेळाव्याला, युवकांच्या मेळाव्याला तर जास्त तरुण आमच्याकडले आणायला पाहिजे होते. परवा मी इथे सहज चक्कर मारत असताना मी पाहिलं तर भारूळची 15-20 मुलं आलेली होती. होते ना तरुण मुलं, आज आहेत का त्यातली? नाही आहे. याचा अर्थ आपल्याकडे तरुण मुलं आहेत ना. गणेश आहे का? एकनाथ, एकनाथ आहे का? नाहीये. म्हणजे मी भारूड सहज उदाहरण दिलं, कमीत कमी 10-15 तरुण पोरं, अगदी तरुण पोरं फक्त भारूळची कुठल्या तरी कामानिमित्त इथे आली होती. संघटनेचे सभासद जर 80,000 असतील, 90,000 असतील, तर किमान तेवढे तरुण आमच्याकडे आहेत. किमान कमीत कमी कमीत कमी 80,000 तरुण असलेली संघटना आहे. पण आमचे तरुण आमच्यापासून लांब का आहेत याचा विचार आमच्या पदाधिकाऱ्यांनी सर्वांनी करावा. आणि तरुणांनी हे काम माझं आहे, मला हे पुढे न्यायचं आहे, मला जे जे करता येईल ते केलं पाहिजे. 2 जिल्हे जिथे संघटना आपली आहे, बाकी 2 जिल्हे आहेत जिथे आपण म्हणतो आहे पण आपलाही खास आता आपण विसरायला चाललो आहोत, आपण आहे नाशिक आहे, रायगड आहे, 2 जिल्ह्यामध्ये आपण आहोत. आणि या दोन्ही जिल्ह्यामध्ये येणाऱ्या पुढच्या 5 वर्षामध्ये, मी 10 वर्ष नाही म्हणत, येणाऱ्या पुढच्या 5 वर्षामध्ये प्रचंड करोडो रुपयाची उलथापालथ होणार आहे. करोडो रुपयाची, हजारो तरुणांना रोजगार मिळणार आहे, हजारो हजारो तरुणांना.
बडोदा एक महामार्ग आहे, समृद्धी महामार्ग आहे, तिथे वेअर हाऊसेस आहेत, गोडाऊन्स आहेत. आता या भागात गोडाऊन्स येतील, इथे बुलेट ट्रेन येईल, इथे वाढवणचं बंदर येईल. हे हजारो तरुण जे आहेत, ज्यांना रोजगार आहे, मिळणार आहे, त्यामध्ये माझा तरुण कुठे असेल याचा विचार करा. त्यावेळेला वाढवण बंदर सगळं वाढेल आणि तिथे टर्नर लागतील, फिटर लागतील, मेकॅनिक लागतील, मोटरसायकल मेकॅनिक लागतील, AC mechanic लागतील, सेंटरिंगवाले लागतील, बांधकामवाले लागतील. तेव्हा ओरिसा, बिहार, झारखंड इथली सगळी पोरं असतील आणि आमची पोरं काय करत असतील याचा विचार करा. मला माहित नाही काय करत, माझ्यासमोर आहे फक्त की हजारो लोकांना रोजगार या दोन जिल्ह्यामध्ये पुढच्या 2-5 वर्षामध्ये मिळतील. आमची दिशा त्या दिशेने आहे का? आम्ही त्या दिशेने विचार करतो आहोत का? की कोणती कौशल्य आमच्या तरुणांना आम्हाला द्यावी लागतील, आम्हाला कशा पद्धतीने त्यांना संघटित करावं लागेल, येणाऱ्या रोजगारामध्ये आमच्या लोकांना रोजगार मिळाला पाहिजे, नाही तर भूमिपुत्र भूमिपुत्र करत होणार नाही. जर कौशल्य आमच्या हातात नाहीत तर आम्ही फार फार तर बिगारी काम करू किंवा महापालिका इथे बनतील त्यात झाडू मारायची कामं करू, दुसरं काय करणार आम्ही? दुसरं काही करणार नाही. मी येणारी आव्हानं जी आहेत त्याचा सुद्धा विचार संघटनेच्या शिखर नेतृत्वाने केला पाहिजे असं मला वाटतं. तो जर केला तर येणारं भविष्य आपलं आहे, तो जर केला नाही तर आपल्याला परमेश्वर सुद्धा वाचवू शकणार नाही, हे वास्तव आहे. मी तुम्हा सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. मला जितकं शक्य आहे तेवढा प्रयत्न तुम्हाला तुमचं भविष्य बनवण्याकरता मी केलेला आहे. अजूनही मला करता आला तर मी निश्चित करीन. तुम्हाला परमेश्वर सर्वांना सहकार्य करो आणि तुमचं सर्वांचं भविष्य उज्ज्वल बनवो एवढीच प्रार्थना करतो. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ, खूप मोलाचं असं तुम्ही आम्हाला सर्वांना मार्गदर्शन केलं आहे.